घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physics Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ई एम आयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
एकंदरीत त्या संदर्भात तुम्ही बोलताय किंवा आक्रमक आहात, या एकंदरीत निर्णयाने तुमच्या म्हणण्याने जे भगवा आतंकवादांना दोष देतात किंवा त्या अनुषंगाने वागत नाही, त्याला सिद्ध केलं एकंदरीत कोर्टाने, कोर्टाचे जे निरीक्षण आलं.
मग आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो, हिंदू हा कधीच आतंकवाद होऊ नाही, आतंकवादी होऊ शकत नाही. जे आमच्या परवा आमच्या आदरणीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी पण सभागृहामध्ये तेच सांगितलं, हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपला धर्म धर्मासाठी कधीच दुसऱ्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघत नाही. आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधी दुसऱ्यांवर दगड मारत नाही, जसे मोहर्रम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात. एक अशी मिरवणूक दाखवा मोहर्रम किंवा ईदची ज्याच्यावर एका हिंदूनी दगड मारले. एक अशी अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने. एक अशी घटना दाखवा ना. म्हणून वा हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे. आणि म्हणून परत परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत, जे लव जिहाद, लँड जिहाद सारखे विष आमच्या समाजामध्ये पेरतात ना, त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं. तसंच आमच्या सगळ्यांचा मूळ धर्म हिंदूच आहे, म्हणून या निमित्ताने परत सगळ्याच जणांनी हिंदू धर्मामध्ये यावं.
सर, अनिल देसाई यांनी म्हटलंय.
माजी पोलीस आयुक्त.
परमबीर सिंग हे त्यावेळेला या संपूर्ण प्रकार म्हणजे संपूर्ण घटनेचा तपास करत होते. हिंदू दहशतवाद हा शब्द पुढे आणण्यामध्ये किंवा तो रूढ करण्यामध्ये त्यांचा सुद्धा एक महत्वाचा भाग होता. आता जेव्हा या सगळ्यांना निर्दोष सोडलेलं आहे, तर परमबीर सिंग यांची चौकशी करावी अशी मागणी केली.
बघा, प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी हिंदू समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला ना, मग काही हिंदू दहशतवाद त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणता, काही राजकीय नेते पण होते, ते कुठल्या आधारावर बोलत होते? मग मग आता तर दिसतंय ते त्यांनी खोट्याचाच आधार घेऊन, हा, चुकीच्या बातमीच्या चुकीच्या आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते. मग आता प्रत्येकाने पुढे येऊन याचे माफी मागावी, या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा.
सर, अनिल अनिल
प्रश्न असा
या पोस्ट कोणाच्या वेळी?
देसाई यांनी आता एक विधान केलं आहे. अनिल देसाई यांनी आता एक विधान केलंय की यामध्ये जे निष्पाप ज्यांचा जीव गेलाय त्यांचं काय? तुम्ही निर्दोष तर मुक्तता केली आहे, पण ज्यांचा निष्पाप जीव गेला त्यांचं काय, सरकार काय करणार?
असं आहे की आता अनिल देसाई ज्या निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लढवले म्हणजे फडकवले गेले होते. अल्लाह अकबर आणि सर तनसे जुदा नारे दिले गेले होते, हिरवा गुलाल उडवला गेला होता. आणि म्हणून अनिल देसाई कोणाच्या बाजूने असतील ह्याचा फक्त विचार करा.
हाँ सर, हिंदी में जानना चाहेंगे, जैसे कि आज मालेगांव।